नमस्कार, मी वैशाली तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. उन्हाळा सुरू झालाय आणि उन्हाळ्याच्या दिवसात काय होतं, जेवण जात नाही किंवा भाज्या तर नकोच वाटतात. अशा वेळी ताटात काही चटपटीत असेल तर तेवढेच दोन घास जास्त खाल्ले जातात. अशीच मस्त चटपटीत रेसिपी आपण आज बघणार आहोत. फक्त दोन मिनिटात तयार होते. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल किंवा माझा हा व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण चटपटीत असा कैरीचा तक्कू कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर इथं मी ही एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. पंधरा ते वीस मिनिटं पाण्यामध्ये बुडवून व्यवस्थित भिजत ठेवली होती. कैरी भिजत ठेवली की काय होतं की याला जो काही चीक वगैरे लागलेला असेल तो भिजून निघाला जातो. तर कैरी धुताना अशा पद्धतीनं छान चोळून धुवायची, म्हणजे याचा संपूर्ण चीक जो काही आहे कैरीला लागलेला तो पूर्णपणे निघून जातो. तर इथं कैरी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता एका कॉटनच्या कापडानं ती कोरडी करून घ्यायची आहे. आता या कैरीची आपल्याला संपूर्ण साल काढून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं मी पिलरच्या साहाय्याने संपूर्ण कैरीची साल काढून घेत आहे. तर इथं बघू शकता संपूर्ण कैरीची साल काढून झालेली आहेत. आता ही कैरी आपल्याला किसणीने किसून घ्यायची आहे. इथं ही संपूर्ण कैरी व्यवस्थित किसून घेतली आहे. याच्यातला जो बीचा किंवा कोयचा भाग असतो तो काढून टाकलाय. आणि आता ही किसलेली कैरी आपल्याला एका वाटीने मोजून घ्यायची आहे. तर इथं घट्ट दाबून एक वाटी भरून एवढी ही किसलेली कैरी आहे. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मीठ घालून ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. मीठ घातल्यानंतर कैरीला थोडं पाणी सुटतं. तर इथं कैरीला व्यवस्थित मीठ लावून झालंय. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे कैरीच्या बरोबर अर्धा, म्हणजे एक वाटी किसलेली कैरी होती म्हणून मी इथं चिरून बरोबर अर्धी वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे आणि ती फारशी आंबट नसते, त्यामुळे इथं अर्धी वाटी हे प्रमाण अगदी पुरेसं आहे. परंतु जर कैरी थोडीशी आंबट असेल तर गुळाचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरीसुद्धा चालेल. अर्धी वाटी गूळ कैरीमध्ये घालून झालाय आणि आता तो आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. गूळ घेताना तो बारीक चिरून किंवा किसून घ्यायचा, म्हणजे पटकन असा कैरीमध्ये विरघळला जातो. कैरीमध्ये गूळ चांगला मिक्स झालाय, व्यवस्थित विरघळलाय. आता आपल्याला यासाठी एक छोटीशी फोडणी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवर मी तडका पॅन ठेवलेला आहे. यामध्ये तेलाच्या किटली जी पळी असते त्या पळीनं एक पळी तेल घातलंय. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे भांडं खाली उतरून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये घालायचं आहे पाव चमचा हिंग. हिंगाचा सुवास या तक्कूमध्ये खूप छान उतरतो, त्यामुळे हिंग अवश्य वापरायचा.
आता घालतीये थोडीशी हळद आणि एक अर्धा चमचा लाल तिखट. जर गॅस चालू असताना आपण ही फोडणी केली तर ती पटकन करपते, त्यामुळे अशा पद्धतीनं तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि खाली उतरूनच यामध्ये हे सगळे पदार्थ घालायचे. तर इथे चांगली मस्त चुरचुरीत अशी फोडणी तयार झालेली आहे. आता ही खमंग फोडणी लगेचच आपल्याला कैरीवरती ओतून घ्यायची आहे. मिक्स करूया व्यवस्थित. मस्त सुगंध येतोय, हिंगामुळे छान फ्लेवर येतो. तर इथं बनवून तयार आहे चमचमीत आणि मस्त चटपटीत असा कैरीचा तक्कू. अगदी फटाफट दोन तीन मिनिटात तयार होतो. तर ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल वैशाली बागल किचनला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा स्वादिष्ट आणि चविष्ट अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.